नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशनची गडहिंग्लजच्या पूरग्रस्तांना मायेची ऊब. गडहिंग्लजमधील पूरग्रस्तांना करण्यात आलं ब्लँकेटचं वाटप. गोकुळ दूध संघाचे संचालक नवीद मुश्रीफ यांच्या हस्ते दिले 87 ब्लँकेट. नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशननं गडहिंग्लज शहरातील पूरग्रस्तांना मायेची ऊब दिली आहे. हिरण्यकेशी नदीला गेले आठवडाभर आलेल्या महापुरामध्ये स्थलांतरित झालेल्या शहरातील नदीवेस परिसरातील पूरग्रस्तांना गोकुळ दूध संघाचे संचालक नवीद मुश्रीफ यांच्या हस्ते ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. हिरण्यकेशीच्या या महापुरामुळे नदी भागातील अनेक महापूरग्रस्तांना निवारा केंद्रांमध्ये स्थलांतरित करण्यात आलं होतं. या सर्वांचे संसार पाण्याखाली बुडून भिजून गेले होते. यावेळी एकूण 87 महापूरग्रस्तांना वाटप करण्यासाठी प्रमुख कार्यकर्ते गुंडेराव पाटील, अमर मांगले आणि महेश गाढवी यांच्याकडे ब्लँकेट सुपूर्द करण्यात आले. यावेळी बोलताना श्री मुश्रीफ म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसनसाहेब मुश्रीफ पूरग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या घरांसह शेतीच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे तातडीनं करण्याच्या सूचना त्यांनी प्रशासनाला दिलेल्या आहेत. पूरग्रस्तांनी खचून जाऊ नये, आम्ही खंबीरपणे त्यांच्या सोबत आहोत.